Girna varta news, सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ.
शिवसेना शिंदे गटाकडून आदिवासी दिवस साजरा, क्रांतिकारकांच्या कार्याला दिला उजाळा. तळोदा शिवसेना शिंदे गटाच्या वतीने भगवान बिरसा मुंडा यांच्या पुतळ्यास आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशा पाडवी यांनी पुष्पार्पण करून विश्व आदिवासी दिवस गौरव साजरा करण्यात आला. यावेळी आदिवासी विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. तळोदा शहरातील शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयापासून ते बिरसा मुंडा चौकापर्यंत ढोलताशाच्या गजरात सायंकाळी 5 वाजता मिरवणूक काढण्यात आली. यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी व आमदार आमशा पाडवी यांनी बिरसा मुंडा यांच्या पुतळ्यास पुष्पहार करीत आदिवासी क्रांतिकारकांच्या कार्याला उजाळा देत अभिवादन केले. जय जोहार, जय आदिवासी, देव मोगरा की जय, भगवान बिरसा मुंडा की जय अशा घोषणा उपस्थित कार्यकर्त्यांनी दिल्या. यावेळी तालुका प्रमुख अनुपकुमार उदासी, शिवसेना पक्ष लोकसभा उपाध्यक्ष संदीप परदेशी, नंदुरबार पालिकेचे माजी नगराध्यक्ष कुणाल वसावे, माजी सभापती कैलास पाटील, शहर प्रमुख जितेंद्र दुबे, माजी उपसभापती हितेंद्र क्षत्रिय, नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दीपक मराठे, प्रवीण वळवी, केसरसिंग क्षत्रिय, भट्टू पाडवी, गणेश पाडवी, गणेश राणे, अविनाश मराठे, आरिफ शेख, सईद पठाण, सूरज माळी, शाबीर मिस्त्री, मुकेश पाडवी, कल्पेश चव्हाण, पप्पू मराठे, मयूर पाटील, रोनक पाडवी, सिद्धू पाडवी, रवी पाडवी, दिनेश ब्राह्मणे, विशाल पाडवी, बादल पाडवी, कांत्या पाडवी, बंटी सूर्यवंशी, मनीष बत्तीशे, योगेश पाडवी, प्रकाश पाडवी, बादल पाडवी, अक्षय पाडवी हे उपस्थित होते. गिरणा वार्ता वृत्त संकलन, चव्हाण, नंदुरबार.
बिरसा मुंडा की जय! माता की जय! माता की जय!